Audio Jungle.
Pune जिल्ह्याच्या वतीनं दौंड तालुक्याचे अध्यक्ष बी वाय जगताप साहेब यांनी या लुं दौंड शहरामध्ये लुंबिनी बुद्ध विहार या ठिकाणी महिला उपासिका शिबिर घेतलेलं आहे. वास्तविक पाहता महिला उपासिका शिबिर घ्यायचा उद्देश एवढाच आहे की महिला ह्या सक्षम व्हायला पाहिजेत. ज्या वेळेला एक महिला सक्षम होईल त्यावेळेला ती दोन कुटुंबाचा उद्धार करू शकते, एक माहेरचा आणि दुसरा सासरचा. आणि म्हणूनसाठी महिला ह्या सर्व सक्षम व्हायला पाहिजेत. या महिलांचं आज कौतुक करायचं असं वाटतंय की आज या दुसऱ्या धर्मामध्ये, अनेक धर्मामध्ये घटस्थापना झालेली आहे आणि या अंधश्रद्धेतून या घटस्थापनेला या महिलांनी तिलांजली देऊन आज त्याच दिवशी या विज्ञानवादी बौद्ध धर्माच्या महिला उपासिका शिबिर यांनी घेतलेलं आहे आणि यांचा अनेक प्रकारे योगदान लाभणार आहे. बी वाय जगताप साहेब यांनी हा आजचा दिवस अतिशय चांगला निवडलेला आहे आणि या महिलांचा सर्व प्रकारे विकास होणार आहे. आपल्या संसारामध्ये ज्या काही घडामोडी घडत असतात त्या धम्म प्रचारानंच घडत असतात, सद्धम्मानंच घडत असतात आणि या धम्म महिला उपासिका शिबिराला मी पुणे जिल्ह्याच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. नमो बुद्धाय, जय भीम.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.